माजी नगरसेवक विनोद म्हात्रे आणि माजी नगरसेविका रेखा म्हात्रे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि पाठपुराव्यातून Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विविध नागरी कामांचा वचनपूर्ती भूमिपूजन सोहळा राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत टी एस चाणक्य सिग्नलजवळ कैलासवासी बाळशेठ तांडेल उद्यान इथं संपन्न झालाय. प्रभागाचे प्रतिनिधित्व करत असताना म्हात्रे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांची पाणी टंचाई कायमस्वरूपी दूर करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आलंय आणि Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून कामांचं भूमिपूजन मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झालंय. नवीन जलकुंभ निर्माण करण्यासाठी Navi Mumbai महानगरपालिकेने आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हे काम Messrs S M C infra private limited या कंत्राटदाराच्या माध्यमातून केलं जाणार आहे, ज्यासाठी अठरा महिन्यांचा कालावधी हा कंत्राटदाराला देण्यात आलाय. भूमिपूजन कार्यक्रमानंतर कॅबिनेट मंत्री पदावर नियुक्त झाल्याबद्दल मंत्री गणेश नाईक यांचा समस्त करावेवासियांच्या सोबतच ज्ञानदीप सेवा मंडळ, करावे गाव सुधार समिती, तांडेल परिवार, मच्छीमार संघटना आणि विविध संस्थेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी माजी परिवहन समिती सभापती विनायक म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश म्हात्रे, माजी नगरसेवक सुधाकर म्हात्रे, समाजसेवक निलेश तांडेल, समाजसेवक अमित मढवी, माजी सरपंच रवींद्र नाईक, समाजसेवक प्रसाद तांडेल, समाजसेविका नीलम मढवी, सुमित्रा कडू, अरविंद नाईक, अशोक नाईक, अशोक तांडेल, मिलिंद भोईर, करावे गाव सुधार समिती अध्यक्ष योगेश तांडेल, राकेश तांडेल, अजित भोईर यांच्यासह करावे गावातील आणि परिसरातील नागरिक, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमानंतर मंत्री गणेश नाईक यांनी मीडियाशी बोलताना सांगितलंय की विनोद म्हात्रे आणि रेखा म्हात्रे लोकप्रतिनिधी हे नागरिकांना आवश्यक असलेल्या सुविधा महापालिकेच्या माध्यमातून पुरवण्यासाठी सक्रिय भूमिका बजावत असतात, त्यामुळे त्यांचे कार्य नक्कीच प्रशंसनीय आहे.
विनोद म्हात्रे यांनी गेली जवळजवळ पाच वर्षे महापालिका नाही, परंतु या जलकुंभाकरता जो पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी तो सँक्शन करून घेतला, त्याचं टेंडर निघालं आणि ऑर्डर झाली, आता काम सुरू होईल.
झालं.
एकूणच शेवटी जनसामान्यांच्या सुखाकरता काम केलं पाहिजे. राजकारण चोवीस तास बारा महिने डोक्यात ठेवून चालत नाही आणि ते ठेवू नये अशा मताचा मी आहे. भविष्यकाळामध्ये कराव्याच्या गावच्या जनतेच्या सुखाकरता सर्वच जनता एकत्र येईल आणि चांगल्या लोकांना प्रोत्साहित करेल असा माझा विश्वास आहे. कैलासवासी विजयाताई म्हात्रे या शहराच्या महापौर झाल्या तेव्हापासून या शहराच्या कामाला गती लाभली. याचा अर्थ मागच्या लोकांनी काय केलंय नाही असं मी म्हणणार नाही, परंतु विजयाताईंच्या त्या एकूण अस्तित्वानंतर या गावच्या सगळ्या कामांना गती मिळाली आणि म्हणून विजयाताईंच्या नावानं आता खरं म्हणजे कुठेतरी असं चांगल्या प्रकारचा स्मारक व्हावं अशा प्रकारे माझी इच्छा ती पुरी करो.
पुढे ते म्हणाले की Navi Mumbai शहरात भविष्यात पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवू नये म्हणून कर्जत तालुक्यातील पोशीर धरण संदर्भात विचार केला जातोय आणि यासाठी आपण देखील प्रयत्न करणार आहोत.
आता मोरबे धरण झालं, आता पोशीर धरण कर्जत तालुक्यामध्ये, त्यामध्ये पाचशे एम एल डी घेण्यासाठी पाचशे कोटी रुपये Navi Mumbai महापालिका सरकारकडे देण्याची तयारीत आहे आणि मी त्या गोष्टीचा पाठपुरावा करीत आहे. भविष्यकाळामध्ये जनता सगळ्याच चांगल्या काम करणाऱ्या लोकांना आठवत राहील अशा प्रकारची माझी आशा आहे.
तर तिथेच माजी नगरसेवक विनोद म्हात्रे यांनी सांगितलंय की करावे गावातील लोकसंख्या ही वाढली असून आज ती लोकसंख्या तीस हजारांच्या घरात आहे आणि म्हणूनच भविष्याचा विचार करत आपण नवीन जलकुंभ निर्माण व्हावं यासाठी दोन हजार एकोणीस पासून पाठपुरावा करत आहोत आणि आज त्यास यश मिळालंय.
अठ्ठ्याण्णव साली आई म्हणजे स्वर्गीय विजयाताई विनायक म्हात्रे या महापौर असताना एक बारा लाख लिटर क्षमतेचं जलकुंभ त्यांनी बांधलं होतं आणि साहेब तेव्हा पालकमंत्री होते. त्यांच्या शुभ हस्तेच हा जलकुंभाचा म्हणजे अठ्ठ्याण्णव साली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जलकुंभाची उभारणी कराव्या गावासाठी झाली होती. आणि त्यावेळची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या एक जमीन आसमानचा फरक. आजच्या घडीला कराव्या गावची लोकसंख्या तीस हजारच्या वर गेलेली आहे. आणि ही मागणी मी सतत, कारण भविष्यात होणारे पुनर्वसन, काही येणाऱ्या योजना याच्यासाठी पाण्याची गरज अत्यंत महत्वाची आहे. जसं साहेबांनी मोरबे धरणाची दूरदृष्टी दाखवली, तसंच मी माझ्या प्रभागाच्या दृष्टीने एक वेगळा विचार केला. भविष्यात अजून पन्नास साठ वर्ष जरी गावातली लोकसंख्या वाढली तरी यासाठी आपण एक नवीन जलकुंभ बांधायचं अशी मी मनाशी तयारी केली होती. दोन हजार एकोणीसच्या आपला जो डीपी प्लॅन आहे त्याच्यामध्ये मी जलकुंभाची मागणी केली होती आणि जलकुंभासाठी भूखंड आरक्षित केला होता. परंतु तो भूखंड हा कस्टम डिपार्टमेंटचा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कस्टम डिपार्टमेंटचा असल्यामुळे तो हस्तांतरित व्हायला वेळ लागणार होता. मग अधिकाऱ्यांनी माझ्याशी बोलून दुसरी जागा शोधण्याचं ठरवलं. मग त्याच्यानंतर मग आयुक्तांची ह्या बालशेठ उद्यानाच्या जागेची मंजुरी घेऊन आज हा भूमिपूजन झालेला. म्हणजे दोन हजार एकोणीस पासून मी या जलकुंभासाठी पाठपुरावा करत आहे. शंभर टक्के हा जलकुंभ झाल्यावर माझ्या कराव्या गावची पाण्याची समस्या कायमस्वरूपी सुटेल, कारण याच्यामध्ये कराव्या गावातील अंतर्गत जलवाहिन्या सुद्धा टाकण्याचं काम सुरू होणार आहे. आणि तसंच हा जलकुंभ एक अठरा महिन्यात तयार होईल, कारण अठरा महिन्याची कॉन्ट्रॅक्टरला महापालिकेच्या वतीने मुदत आहे. अठरा महिन्यात हा पूर्ण होईल असं मला दिसतं.
Bureau report, Navi Mumbai network.